हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा मी तुमचं सहर्ष स्वागत करते. तर चला, आज आपण पाहणार आहोत मुगाच्या डाळीपासून पॅनकेक आणि उत्तप्पा. चला रेसिपीला सुरुवात करूया. अशा तऱ्हेने मी मुगाची डाळ घेतलेली आहे. स्वच्छ धुवून ती 1 ते 2 तास भिजत ठेवली होती पाण्यामध्ये. तर आपण यासाठी आता वाटण करणार आहोत. तर मी साधारणतः 2 मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या, 4-5 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं अद्रक आणि कोथिंबीर. अशा पद्धतीने आपल्याला यामध्येच आपल्याला अशी बारीक अशी मुगाची डाळ वाटून घ्यायची आहे. जर टाईम नसेल तर तुम्ही गरम पाण्यात अगदी अर्ध्या तासामध्ये सुद्धा मुगाची डाळ भिजवून घेऊ शकता डब्यासाठी, किंवा मग तुम्हाला इतर वेळेस नाश्त्यासाठी हा पदार्थ खूप छान असा आणि पौष्टिक असा होतो. तर जरूर करून पहा. तर अशा पद्धतीने मी आपली पूर्ण मुगाची डाळ आणि आपण जे कोथिंबीर, अद्रक, लसूण हे वाटण हे पूर्ण एकत्र मिक्स वाटून घेतलेलं आहे. तर यामध्येच आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ. तर मीठ याच्यामध्ये इनो वगैरे मी अजिबात काही वापरणार आहे. रविवार होता, त्या रविवारच्या दिवशी रेसिपी मी शूट केली होती. माझी मुलगी घरी होती तर ती हेल्प करत होती मला. तर पाहू शकता अशा प्रकारे आता आपण छान असा पॅनकेक तयार करून घेऊया. तर एका साईडला आहे ना मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. तर इथे मी सर्व साईडला तूप लावून घेणार आहे आपल्या पॅनला आणि यावरतीच आपण तुम्ही तुपाच्या ऐवजी तेलाचाही वापर करू शकता, पण मुलांसाठी पौष्टिक म्हणून तूप वापरलं आहे. तर मी ते बीट, गाजर, कांदा, कोथिंबीर आणि टोमॅटो असं घेणार आहे. सगळंच पौष्टिक आहे लहान मुलांसाठी, त्यामुळे जरूर इथे वापरा. तर चला, तर आपण आता हे पूर्ण तुम्हाला दाखवणार आहे मी याची कृती आता कशी बनवते. तर बीट असं काही मुलं, लहान मुलं खात नाहीत, गाजरही खायला कानकूस करतात, त्यामुळे अशा प्रकारे मी कसं कोण पोटात जाईल हे बघते. तर असं नवीन नवीन काहीतरी बनवत असते. तर चला आपण आता पुढे हा पॅनकेकला सुरुवात करूया. अगदी सोपं आहे, जास्त अवघड नाही आहे आणि अगदी घरी अवेलेबल आहे अशा साहित्यामध्येच बनवत आहे. तर इथे अशा प्रकारे मी एक अगोदर बनवून दाखवलं तिला आणि नंतरून तिला सांगितलं तू बनव म्हणून. तर मुलांनाही आपण नसताना असं काही बनवता आलं पाहिजे, त्यामुळे मी एक एक पदार्थ तिला शिकवत असते. तर अशा प्रकारे मी तिने असा केक टाकून घेतला, त्यावरती थोडासा कांदा, थोडंसं गाजर आणि वरतून नंतर बीट घातलं आणि त्यावरतीच आपली कोथिंबीर आणि टोमॅटो. आणि अजून मुलांना टेस्ट यावी म्हणून यावरती आपण काय करायचं आहे ना, थोडंसं चीज घालायचं आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत नाही घातलं तरी काही हरकत नाही. फक्त एवढंच साहित्य घातलं तरी आपला पॅन केक म्हणा, छोटा उत्तप्पा म्हणा, काही तुम्ही नाव देऊ शकता. तर अशा प्रकारे आपण छान असं तिनेच बनवलं आहे. पहा, एक बनवून दाखवला होता तिला, त्यानंतरचा तिनेच बनवला. तर अशा प्रकारे आता मी पुढचेही पूर्ण बनवून घेतले आहेत. तर हे पहा किती दिसायलाच किती अप्रतिम असे वाटत आहेत. तर अशा प्रकारे ना मुलांना शाळेच्या डब्यासाठी म्हणा किंवा नाश्त्यासाठी पौष्टिक पोटातही जातं आणि टेस्टी खूप अप्रतिम अशी टेस्ट लागते, जरूर ट्राय करा. तर हे पहा काय करायचं ना, वरच्या साईडने अगोदर पूर्ण हे टाकून घ्यायचं आणि इझिली शिजून जातं हे. तर झाकण ठेवून अगदी 3 ते 4 मिनटं फक्त आपल्याला कमी गॅसवर शिजवायचे. तर आपले पॅनकेक तयार आहेत. तर जर की तुमचे मुलं असे निवडून बाजूला टाकत असतील वरचं आणि खालीच खात असतील तर याचा उत्तप्पाही अशा प्रकारे मी बनवून दाखवते. तर आपण जे मटेरियल घेतलं होतं ना ते या पिठामध्ये पूर्ण आपल्याला हे आता एकसारखं मिक्स करायचं आहे. काय होतं ना की आपण खातो कधी कधी, पण मुलं काय करतात ते वरती जे आपण टाकतो ते निवडून टाकतात, ते न व्हावं म्हणून यासाठी मी आता अशा प्रकारेही आपल्याला बनवून दाखवणार आहे. तर या इथे या ठिकाणी थोडंसं तूप घालून घेणार आहे आणि आपण जे बॅटर बनवून घेतलं आहे ना तेच बॅटर आपल्याला आता पसरवून टाकायचं. अगदी सोपी रेसिपी आहे, इझिली अगदी 1 तास फक्त अर्धा जर वेळ नसेल तर अर्ध्या तासामध्येच डाळ छान अशी भिजली जाते. फक्त थोडं गरम पाण्यामध्ये घालायची आणि तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्हीही रात्रीही भिजत घालून सकाळी डब्याला म्हणा किंवा मग नाश्त्यासाठीही करू शकता, काही हरकत नाही. रात्रभर डाळ भिजवली तरी छान होतात, 2 तास साध्या पाण्यामध्ये भिजवली तरी छान होतात आणि घाई गडबडीमध्ये गरम पाण्यामध्ये अगदी अर्ध्या तासामध्येही मुगाची डाळ आहे त्यामुळे पटकन भिजून होते. आणि तुम्हाला माहितीसाठी सांगते, अगदी पौष्टिक अशी डाळ आहे. तर हे पहा माझ्या मुलीनेच हा उत्तप्पा बनवलेला आहे, त्याला अशी मध्ये मध्ये छोटी मोठी मदत करत असते. तर हे पहा अशा प्रकारे हा उत्तप्पाही आपला तयार झालेला आहे. तर जरूर नक्कीच तुम्ही हा नाश्त्यासाठी म्हणा किंवा मुलांच्या डब्यासाठी असा पौष्टिक असा उत्तप्पा किंवा पॅनकेक काही म्हणू शकता, तुम्हाला जे नाव द्यायचं आहे ते द्या, पण खायलाही अप्रतिम आणि पौष्टिकही आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला माझी कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला माझ्या तर जरूर सबस्क्राईब करा. तर चला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. तर अशाच तऱ्हेने तुम्ही असे याचे ना छोटे छोटेही असे उत्तप्पे बनवू शकता आणि डब्याला देण्यासाठी अप्रतिम असे होतात आणि मुले आवडीने खातात. तर चला पुन्हा अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये पुन्हा एकदा भेटूया. असंच मस्त मस्त तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करते आणि लहान बाळांसाठी म्हणा किंवा मग शाळेच्या डब्यासाठी म्हणा, असं नवीन नवीन काहीतरी बनवण्याचा दाखवण्याचा प्रयत्न करते. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करत चला. तर अशा तऱ्हेने छोटे छोटे केले आणि त्यावरती जर किस आपण चीज किसून टाकलं ना तरी खूप छान असा आपला हा उत्तप्पा होतो. चला तर पुन्हा एकदा भेटूया आपण नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि मस्त पावसाळ्याचे दिवस आहेत तर मस्त मस्त पौष्टिक असं खात चला आणि मस्त राहा आणि स्वस्त मस्त मस्त खा आणि स्वस्त स्वस्त राहा. जसे की मी माझ्या मुलांना देण्याचा प्रयत्न करते, तुम्ही तुमच्या मुलांसाठी असं नवीन नवीन पदार्थ बनवत चला. चला पुन्हा भेटूया, तोपर्यंत bye bye.
Bye bye.
Bye bye.